दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
श्री दत्त जयंती भव्य सोहळा, श्री क्षेत्र नारायणपूर, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. परमपूज्य सद्गुरू विश्वचैतन्य नारायण महाराज अण्णा यांच्या अधिपत्याखाली 3 दिवसाचा भव्य अपूर्व सोहळा. प्रथम दिवस यज्ञकुंड वर्धापन दिन, रविवार दिनांक 24/12/2023 रोजी आजोळजोत हिवरे स्वागत. स्थळ 200 कोटी शिवदत्त नामयज्ञ अखंड प्रज्वलित अग्नियज्ञकुंड. 23वा वर्धापन दिन सालाबादप्रमाणे साजरा होत आहे. वेळ सायंकाळी 4 ते 8:30. तरी भाविकांनी याचा लाभ घ्यावा. द्वितीय दिवस श्री दत्त जन्म सोहळा, सोमवार दिनांक 25/12/2023 रोजी नारायणपूर येथे येणाऱ्या दिंड्यांचे भव्य स्वागत आणि सायंकाळी 7 वाजून 3 मिनिटांनी श्री दत्त जन्म सोहळा. तृतीय दिवस श्री दत्त जयंती सोहळा, मंगळवार दिनांक 26/12/2023 रोजी पालखीतून ग्रामप्रदक्षिणा, चंद्रभागा स्नान, प्रवचन, आरती व महाप्रसाद. या तीनही दिवसाचे थेट प्रक्षेपण आपल्याला घरी बसल्या पाहता येईल. आपले नम्र श्री दत्त सेवेकरी मंडळ, श्री क्षेत्र नारायणपूर, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.